हं?
एक विचारायचं होतं का मिलोनी, कसं शिकली तू polish ग?
काय?
मी हे बघ, मी मी हे बुक मी हे बुक रीड करतोय मिलोनी, माझ्या काहीच समजत नाही.
हा
हे बघ, हे बुक आहे पोलिशचं, काहीच रीड मला कसं कळत नाही.
हा
मला ही कसं करू? तू कशी शिकली एवढ्या लवकर? जरा मला गाईड कर ना मिलोनी.
स्टेफाने मला शिकवलं होतं.
पण जे तू जुनी स्कूलमध्ये होती तेव्हा मग तू कसं मॅनेज केलं मिलोनी? जरा सांग ना. दारिया मॅमनी कसं तुला काही शिकवलं की काय?
मी बोलायची तर मला मला पाणी दे, तर ती बोलायची हे घे मिलन, हे घे मिलन. पण मी बोलायची पाणी, तर ती मला काहीतरी वेगळी गोष्ट द्यायची आणि
म्हणजे पाणीच्या बदली काय द्यायची ती?
ती मला खायला द्यायची. मी बोलायची खायला नाही, मी मराठी तेव्हा बोलायची.
तू तिच्याशी मराठीत बोलायची?
हा, तर तर की मी तर की हा, आणि मग आणि मग ती ऍक्च्युली मला असं
हा हा.
असं असंच तिनं असंच तिनं मॅनेज केलं. पण मी ऍक्च्युली ऍक्च्युली मला बोलायला येत नव्हतं, म्हणून मी म्हणून मी तेच तेच काढलं जे जे तिने मी दिलंय. पण ऍक्च्युली
पण मिलोनी, पण तू मग कसं बाकीच्या polish मुलांची कसं खेळायची तू?
हा हा
कसं मॅनेज केलं? म्हणजे सुरुवातीला तर तुला काहीच यायचं नाही polish, मग तू कसं टॅकल केलं? जरा मला गाईड कर ना.
एक इंडियन एक इंडियन मुलगा होता, त्याच्या मी त्याच्याशी मी खेळायची, पण तो polish बोलायचा, पण म्हणून मी नाही केलं त्याच्या डिसाईड करायला त्याच्यासोबत करायचा, पण तो इंडियनच होता.
हम्म. पण जास्ती polish तुला कोणी शिकवलं स्कूलमध्ये?
मग
वॉज it your teachers, जशी क्रिशा मॅम आहे किंवा दारिया मॅम आहे, की तुझे फ्रेंड्सनीच तुला सगळं शिकवलं मिलोनी polish?
सगळं माझ्या फ्रेंडने, पण एक स्कूल होती, म्हणजे ती दारिया मॅमची, तिने मला काहीच नाही शिकवलं.
हा हा.
ही जी स्कूल आहे, मी जिकडे जाते तिकडे नाही, जिकडे माझी मुलगी जाते तिकडे तिकडे तिने सांगितलंय की एक
हम्म. तुझी मुलगी जाते? तुला मुलगी पण आहे?
हा
कोण?
नीना.
नीना मुलगी आहे तुझी? ओके.
आणि मग
अगं मी तुझा एक्सपिरियन्स विचारतोय, नीनाचा नाही.
पण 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 एक तिला होता.
हम्म.
नीना बोलली की एक स्कूल आहे, म्हणजे तिने मला शिकवलं होतं polish, पण मी आलं मला म्हणजे म्हणजे तिला शिकवलं नाही, तिने तिला ना तिला पण माहिती नव्हतं polish.
ओके.
आणि आणि त्या स्कूलमध्ये जिकडे
पण मग तू कसं तू हे शिकली की पाण्या पाणी मागायला प्रोशे प्रोशे पाणी वोदा वोदा, म्हणजे हे कसं शिकली तू?
अच्छा हा, म्हणजे तिने शिकवलं मला, मी बोलली. आणि ऍक्च्युली काय झालं की जिकडे ती जाते त्या स्कूलमध्ये तिकडे आम्ही बोलायचो polish फक्त फक्त तिकडे हार्ड होतं पोलिश बोलायचं, कारण की एक मुलगी होती, तिचं नाव डॉमिनिका होतं, पण ती खेळायची तिच्यासोबत, कारण पण पण ती चॉकलेट खायची ॲक्च्युली, म्हणून ती तिला आवडायचं नव्हतं.
ओके. अच्छा,
पण तिने तिला पण पोलिश नाही यायचं. फक्त एक मुलगी होती, तिला पोलिश यायचं. ती तिचं नाव आहे स्टेफा. स्टेफा तिचं नाव आहे, स्टेफा.
ओके. तर स्टेफानी खूप कॉन्ट्रीब्युट केलं का तुला पोलिश शिकवण्यामध्ये?
हम्म हम्म हा, नाही नाही, तिला तिलाच तिलाच
आणि कसं शिकवायची बेसिकली? बेसिकली कसं शिकवायची? एक एक्झाम्पल दे ना आम्हाला, एक्झाम्पल दे ना, बेसिकली कसं शिकवायची ती.
ती कसं शिकवायची, एक तिला एक तिला काहीतरी द्यायची, म्हणजे म्हणजे पोलिश एक बुक असायचं, पण तुझ्यासारखं नाही.
ओके,
तिकडे सगळे सगळं असायचं ड्रॉइंग वगैरे, आणि तिला तिला ते रीड करायला सांगितलं, पण तिला येत नव्हतं, म्हणून ती इंग्लिशमध्ये बोलत होती.
बरं.
आणि मग काहीतरी तिला वर्ड आला, म्हणजे तिकडे बुक बुक होता आणि ती ती बोलली सोनजाचका, आणि सोनजाचका बरोबर आहे, बुकचं नाव आहे सोनजाचका.
हम्म.
तर ती क्लॅप केला, असं शिकवलं तिने त्या बुकने.
म्हणजे एक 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 वर्ड शिकली तू.
नाही नाही, माझ्या मुलगी आणि सगळं तिने मॅनेज केलं, वन प्लस टू.
वाव.
आणि तिला मॅथ्स पण शिकवायची त्या स्कूलमध्ये, पण ती पण ती मॅथ्स शिकली नव्हती, म्हणून ती इंग्लिशमध्ये बोलत होती.
बरं, आणि तू तुझ्या मुलीला ड्रम्स कसं शिकवलं, नीनाला ड्रम्स कसं शिकवलं, ते इम्पॉर्टंट.
ती पण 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 ते इंग्लिश बोलायचे तर मला तर तिला इंग्लिश यायचं, म्हणून ती ड्रम वाजवायची आणि ती आणि ती परफेक्ट होती तिकडे.
एकदम सुपर होती यार, एकदम आउटस्टँडिंग.
आणि
Any any other feedback? म्हणजे मी लवकर कसं पोलिश शिकतो?
आणि तुम्हाला आणि तुम्हाला अजून विचार काहीतरी तुला फेवरेट काय आहे ना?
तुझं फेवरेट काय आणि
मला काहीतरी असा विचार काहीतरी, कसं शिकली तू हे, कसं
कसं हे कसं शिकली पोलिश, कसं शिकलीस तू?
की एक मी तिला कुठेतरी पाठवायची, हम्म आई संध्याकाळ आई तिला दुपारी द्यायला यायची आणि सगळं ते होमवर्क सांगाय होमवर्क एक मुलगी सांगायची तिला, म्हणून ती शिकले पोलिश.
हम्म. पण मग सुरुवातीला ती नाटक करायची का की मला नाही करायचंय असं?
आणि हा, तिला बोर व्हायचं जरा, पण मला
पण मग इव्हेंच्युअली तिने
मला पण नाही यायचं म्हणून, पण तिच्या पण तिच्या आजोबांना यायचं,
वाव.
म्हणून तिच्या आजोबांना video कॉलमध्ये शिकवलं आणि मग ती शिकली ते ऑटोमॅटिक. पण ती पण ती वर्ड नाही बोलत प्रॉपर, म्हणजे असं बोलते वडा वडा
पण मग हे one one plus one, three plus three, six plus six हे असं एकदम इझिली कसं शिकली तू मिलोनी?
असं.
काय आहे?
आणि पहिली गोष्ट हे, जी स्कूल मी जिला जिकडे जी तिच्या फ्रेंडला ऍक्च्युली शिकवते, तिच्या फ्रेंड ऍक्च्युली तिला ती ती वडाला काय बोलते वडा, पण तिला येतं पोलीस थोडं, तिला फक्त बेसिक वर्ड येतात.
हम्म. मग ती क्रॉसॉला काय प्रशांत बोलते?
क्रॉसॉन का प्रशांत?
प्रशांत प्रशांत बोलते मग मॅम जरा कन
क्रॉसॉला प्रशांत बोलते ती.
हा, पण ती थोडं तेव्हा आता ती प्रॉपर शिकले polish, म्हणजे वडाला वडा बोलते, क्रॉसला क्रॉस बोलते.
पण मिलोनी, तू जरा मला आशीर्वाद देऊ शकते का polish लवकर शिकण्यासाठी, जरा थोडासा ब्लेसिंग?
काय काय करू का? तू काय करू शकतो? एक दिवस तू नाही शिकू शकतो polish, म्हणजे तू विचार कर एक दिवशी कसं राईट करायचं.